सकाळ सकाळ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी?
म्हणजे
मजेत.
आज खूप दिवसांनी आम्ही घरी आलोय. रंजिता, कसं वाटतंय घरी येऊन?
खूप बरं वाटतंय, खूपच बरं वाटतंय.
आम्ही दोन टोकाला दोघं होतो. रंजिता थायलंडला होती आणि मी सिंगापूरला होतो. आणि आमची अशी धाकधूक चालू होती, कारण सध्या भारत पाकिस्तान युद्धामुळे. आणि आईचे फोन तर रोजच यायचे.
मी म्हणजे सारखा रोहनला फोन करते, त्याचा बंद झाला का रंजिताला करते. त्यात रोहनने मला सांगितलं थोडंसं लागलंय तिला. अजून धडधड धडधड मला झालं. बापरे म्हटलं, परदेशात गेल्यात म्हटलं काय झालं ना काय नाही. पण रोहन सांगितलं किती लागले सांग रे, किती लागले सांग रे.
काय झालं काय होतं नक्की? कारण मला पण अर्धवटच कळलं.
सांगते ॲडमिट केलंय. त्याच्यावरून मी घाबरली जास्त. म्हटलं झालं तरी काय देवा समर्था म्हटलं.
यावेळेला पहिल्यांदा असं मी था सिंगापूर मलेशिया गेलो आणि ही थायलंडला गेली.
मी थायलंडच्या ट्रिपला गेली माझ्या.
त्याच्यामुळे कसं झालं, आम्ही दोघं दोन टोकाला होतो, त्याच्यामुळे माहिती नव्हतं. मला तिथून फोन आला की रंजिताला लागलंय. सगळं अरेंजमेंट केली मी, सगळ्यांना फोनाफोनी चालू होती. पण एक्झॅक्ट काय झालं तू सांग रंजिता.
हा,
हां, आणि नंतर मग एकदा फोन आला रोहनचा, अरे मी हॉस्पिटलमध्ये, मी नंतर बोलू, मला बोलता नाही येत आहे. हां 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एवढंच झालं बोलणं माझं
हिने मला
झालं काय होतं?
रोहनच्यासोबत.
सांगितलं ॲडमिट झालाय. म्हटलं ओवी मला फोन लावून दे ग. आजी तुला फोन कळत नाही का ग, लाव ना. म्हटलं नाही रे, परदेशातले फोन मला लावता नाही. मग ती फोन फोन लावली, याचा बंद झाला का हिला करायची. मग हिच्या तर कधी उचलायची पण नाही, तर ती ॲडमिट होती. रोहन बोला ती कशी उचलणार, ती ॲडमिट आहे. पण किती लागले ना किती नाही, जेव्हा कळालं तेव्हा माझ्या जीवात जीव आला. कसं आठ दहा दिवस झाले दिसले नाही ना, नुसती छाती धड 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 करत होती. प्रतीकला पण बोलली मी, प्रतीक अशाला असं झालंय. प्रतीक सांगतो काय बोलते आई न, मी एवढी घाबरलेली ना.
काय झालं काय होतं रंजिता, सांग जरा.
सांगते. आता आपली थायलंडची ट्रिप चालू होती आणि आपल्या सेकंड डेला कोरल आयलंड असतं, तर कोरल आयलंडला आम्ही जात होतो आणि सगळे ऑलरेडी एक आपली ऑलरेडी एक ग्रुप आपला होता जो साठ जणांचा ग्रुप होता, तीस जणांचा ग्रुप ऑलरेडी पोहोचला होता.
हा, यावेळेला पहिल्यांदा माहिती नसेल सर्वांना मी सांगतो की थायलंडला दोन बसेस होत्या.
हां,
साठ जणांचा ग्रुप होता, तीस तीसच्या दोन होत्या बसेस. सिंगापूरला एक बस होती आणि थायलंडला दोन होत्या.
दोन बस होत्या.
तर मग
तर मग दोन बस होत्या, मग दोन आपल्या ज्या बोट होत्या त्या पण दोन होत्या. एक बोट पुढे गेली आणि त्या दुसऱ्या बोटसोबत मी होती आणि जस्ट बोट थांबली आणि मी उतरणार, त्यांच्या अगोदर मी अशी उतरायला जाणार आणि मी उभी राहणार आणि बोट जम्प करणार, एकच वेळ झाली. आणि वरती होता रॉड असा मोठा, तर तो रॉड असा धटकन डोक्यात असा जोरात आपटला मला.
रे.
तर तो असं एकदम मला एका सेकंदासाठी असं गरगरलं, म्हणून मी गपचूप बसली खाली दोन मिनिटं आणि हळूहळू सगळ्यांना उतरायला सांगितलं. आणि मी मग पुन्हा उठली का मी असा हात असा काढला जस्ट आणि मी अशी परत उठली, पुन्हा सेकंड टाइम तेवढ्या जोरात पुन्हा जम्प केला आणि पुन्हा तिकडे जोराचा झटका बसला, जे अजून पण मला दुखतंय.
पण डॉक्टरनी काय असतं असं काय सांगितले डॉक्टरनी काय?
नाही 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 नंतर बघ सांगितलं त्यांनी नॉर्मल आणि जोराचा झटका बसला. आणि ॲक्च्युली सगळ्यात मला जास्त जोरात काय लागलं की माझ्या डोक्यामध्ये थोडेसे स्टिचेस होते, तर त्या स्टिचेसवरतीच जोराचा हा फटका बसला.
आणि त्याच्यानंतर मला काही दिसेनासंच झालं समोरचं थोड्या वेळासाठी.
बापरे!
मग ते जी आपली गाईड होती तिने बर्फ वगैरे पण आणला. परत एक आपल्यासोबत माळी दादा होते, तर त्यांच्याकडे हे होत्या, पेन किलर होत्या, तर त्यांनी ती पेन किलर दिली खायला, परत बर्फ लावला. अर्धा एक तास मी पडूनच होती तरी मला काही शुद्धच नव्हतं.
अरे बाप!
मग नंतर बघ हॉस्पिटलला वगैरे गेले. मग त्यांनी नाही नाही, मग लगेच सिटी स्कॅन वगैरे करून घेतला, कारण की डॉक्टर सांगितले की सिटी स्कॅन करून घ्या, एवढा मार जोराचा लागलाय तर असं, कारण की मला सारखी चक्कर येत होती.
पण डॉक्टरने तसं काही नाही ना सांगितलं?
कोरल आयलंडला एक बरं आहे तिकडे एक अं, बसायची व्यवस्था आहे, बाकडे असतात ना,
आणि ते तर ते हो.
नाही नाही, हां हां,
ते बरं आहे तिकडे.
आणि ते तर ते त्याच्यानंतर काय रंजिता,
नाही, त्यांनी पटापट लवकर लवकर त्यांनी पटापट अरेंज केली बोट, स्पीड बोट लगेच अरेंज केली. ती गाईड होती, आपली सगळी टीम खूप चांगली आहे, त्याच्यामुळे ते चांगलं झालं का पटापट गा गाईड एक वेगळा अरेंज केला, मला घेऊन गेले. ह्यांना कोणालाच कळालं नाही आपल्या ग्रुपमधल्यांना की मी कुठे आहे ते. मी झोपली पण होती, त्यांना कळालं नव्हतं, म्हणून त्यांना कोणाला कळूनच नाही दिलं, कारण की ते आपापला एन्जॉय करत होते. म्हणलं करू दे, त्यांना नका सांगू कोणी काही, मी जाते. नंतर मी दिसली नाही तेव्हा मग सगळ्यांनी ग्रुपमधल्यांनी विचारलं की अरे रंजिता नाही दिसत आहे, कुठे गेली? मग की नाही म्हणे तिला लागलं जरा डोक्याला, तर जरा हॉस्पिटलला गेले, बरं नाही आहे असं करून.
डॉक्टर बोले नॉर्मल आहे का? मग झालं.
हा, मग नॉर्मल मला सिटी स्कॅन वगैरे केला ना त्यांनी, कारण की चक्कर येत होती ना.
काही नाही सांगितलं.
हा, मग त्यांनी सांगितलं की थोडासा फटका लागलाय.
मला तिकडला आपल्या आपल्या मॅनेजरचा फोन आला बँकॉकवरून, हॉस्पिटलवरून सोडलं हिला, ही रूमवर गेली. मला फोन आला की सर वो मॅडम गिर गई, खाना खाने के लिए लेके जा रहा था तो गिर गई उधर ही. अरे बापरे, परत टेन्शनमध्ये.
हा, परत तिकडे चक्कर आली ना, म्हणजे रिसेप्शनच्या इकडेच लॉबीच्या इकडे परत चक्कर आली.
जशी तुला चक्कर यायची ना, बीपी कमी जास्त होते तेव्हा व्हायचं बघ तुला, तसंच सेम झालं होतं तिचं.
हां.
तिला बोललो मी तर बघ आईला कसं वाटत असेल त्यावेळेला जेव्हा चक्कर येते.
आणि मला चक्कर येत होती ते कळत होतं की खरंच मला चक्कर कशी काय येते हेच कळत नव्हतं मला तर.
आणि त्यात काय झालं, टीव्हीत, मोबाईलमध्ये असं काय काय ना, युद्ध आहे, युद्ध आहे. म्हटलं
आणि नेमकं आम्ही गेलो प्रतीक आई, आणि त्याच्यानंतर युद्ध सुरू झालं.
हां.
हो,
म्हटलं कुठे नक्की काय चालू आहे?
जाताना जाताना आम्ही व्यवस्थित गेलो, बट मग नंतर सगळ्यांच्या घरून फोन यायला लागले, सगळे माझ्याकडे.
व्यवस्थित गेलो आपण. हो हो, नाही आमच्याकडे पण सेम तसंच होता.
मग तुझं तर मला माहिती नाही, माझं सांगतोय अनुभव. सगळे येऊन विचारायला लागले, दादा काय झालं, आपण जाऊ ना परत बरोबर. आईचा फोन यायचा, युद्ध तर बातम्या बघायची,
हो हो,
ते टीव्हीत काय काय लागायचं, मोबाईलमध्ये काय काय ऐकायला यायचं. म्हटलं देवा, पोरी ठेवला इथे, जशी माझी लेकरं गेल्यात तशी व्यवस्थित घरी येऊ दे. असं इथे युद्ध झालं, तिथे युद्ध झालं, मग कुठे काय झाले प्रतीक सांग, काय नाही झालेलं गप्प बस, काय नाही झालं गप्प बस. नाही रे म्हटलं, टीव्हीत काय काय दाखवतात ना.
सगळ्या सगळेजण धीर द्यायचे.
सगळे दे द्यायचे.
तर सगळे विचारायचे काय करायचं दादा, बोललं ठीक आहे, सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल.
आम्हाला पण ते सगळे म्हणायचे की
आणि हिची फ्लाईट आधी आली, ही आधी आली, नंतर दुसऱ्या दिवशी रात्री मी आलो, रात्री दोन वाजता.
आणि त्यात
आम्हाला तर असं वाटलं होतं की आमची फ्लाईट शंभर टक्के लेट होणार, कारण की त्या दिवशी सांगितलेलं ना एकदम म्हणजे वातावरण खूप गरम होतं.
न त्यात सांगतात विमानं पण बंद व्हायची आहेत,
हा,
नाही,
तेव्हा मी
त्याच्यामुळे
एअरपोर्ट इंडियातले बंद झाले होते,
घाबरली.
विदेशात सगळं चालू होतं, युद्ध चालू होतं.
असं का?
विदेशातलं सगळं चालू होतं.
विदेशातले सगळे एअरपोर्ट चालू होते.
पण आम्हाला धाकधूक होती की आम्ही वेळेवर येऊ का नाही, पण आमची
विमानं
हा, ऑन टाइम आलेले.
फ्लाईट पण आली, हिची पण आली आणि आम्ही सुटकेचा श्वास सोडला.
ते त्यात मी जास्त घाबरली. याच्यात सांगतात विमानं बंद व्हायची आहेत, विमानं बंद व्हायची. अरे बा म्हटलं, ही गेलं टेन्शन तर तिकडे अडकली तर काय करणार म्हटलं ही पोरं.
आणि आम्ही तर सगळे आपलं
ती एक भीती वाटलेली जास्त मनात माझ्या. साफ घाबरून गेलेली मी.
नाही, पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यामुळे ना आपले जे आपले बांधव बहिणी ज्यांचे म्हणजे भाऊ ज्यांचे डेथ झाल्या तिथे, त्यांनी जे धर्म विचारून हल्ला केला तिथे, कुठला धर्म आहे आणि त्याच्यानंतर मारलं ना, त्याचा तर जाहीर निषेध आहे.
शिपाई हा तिथे
आम्ही दोघं बाहेर होतो म्हणून आम्हाला, हा पहलगामला
पहलगाम, पहलगामला
पेहलगाम पेहलगाम.
आम्ही दोघंही बाहेर होतो, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही.
पहलगाम
खूप जण विचार करत असतील की ह्यांनी अजून काही सांगितलं का नाही, तर जाहीर निषेध आहे त्या गोष्टीचा. आणि त्यांना तर कधी आपली मिलिटरी सोडणार नाहीच.
जाय निषेध नाही सोड, नाही सोडलं पाहिजे,
ना सोडलं पण नाही पाहिजे, सोडलं पण नाही पाहिजे.
सरकारचे प्रयत्न हो,
चुकीचं आहे,
आज एक एक जोडपं सांगते, नुकताच लग्न झालं होतं न, ते जोडपं गेलं ते पुन्हा आलं नाही.
खूप वाईट झालं.
हा दुनिया बघ.
नाही, बायको आली तो ना आला तो.
नाही, बायको आली, नवऱ्याला मारलं, नवऱ्याला मारलं, फक्त पुरुषांना मारलं,
बायको आली पण बायकांना मारत नाही का?
फक्त
बायकांना नाही मारलं त्या
कारण
धर्म विचारून
पुरुषांना मारलं हा, फक्त धर्म.
धर्म विचारून
जो हिंदू आहे त्याला मारलं
तो हिंदू हा, बस तेवढं फक्त.
असं सांगितलं. म्हणजे मारताना पण हे म्हणतात की
म्हणजे इव्हन मी पण गेलो असतो ना मी, तर मला विचार तू हिंदू आहे का, तर मी बोललो हिंदू आहे
मारलं असं.
नाही, पण आता मिलिटरी आपली तयार आहे आणि सरकारने स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली आहे.
असं विचार.
युद्ध चालू झालं तिथे, त्यांना त्यांची कितीतरी बेस उडवले, सगळं झालं, आणि ती मूर्ख माणसं पाकिस्तानी तिथे जल्लोष करतात की आम्ही युद्ध जिंकलो.
हो.
काय युद्ध जिंकणार आहेत तुम्ही? हां,
ते गरिबांचं तुम्ही
त्यांच्याकडे पाणी प्यायला पाणी मिळत नाही पाकिस्तानकडे, मग
असं.
युद्ध जिंकणार आहेत,
हा
त्यांना सगळ्यांना वाटते आपलं सरकार शांत आहे.
ते काय जिंकतो तुम्ही?
नाही, शांत शांत नाही आहे. सरकारच्या मीटिंग चालू आहेत, सगळे मंत्रिमंडळाचं मीटिंग चालू आहेत आणि नाही लवकरच ॲक्शन घेतली जाईल
मग ती लोक
घेणार ना.
आणि सगळ्या जगाला कळेल का भारत स्व शांत नाही आहे. पूर्ण विचार करून सगळ्या गोष्टी चालल्या आहेत.
कारण की कसं आता म्हणाले की अरे युद्ध थांबवायला नाही पाहिजे होतं किंवा युद्ध चालूच ठेवायला, पण तिकडे आपले जे जवान आहेत, जे लढत आहेत, त्यांचं काय होतंय, त्यांना पण तो तो त्रास होतोय ना.
आपण घरी बसून घरी बसून व्हिडिओ बनवणं, मोठ्या मोठ्या बाता मारणं खूप सोपं आहे, पण जे सीमेवर लढतायत ना त्यांची पण फॅमिली आहे ना,
आपण घरात बसलोय, सोपं आहे, त्यांची फॅमिली आहे ना, त्यांचं कुटुंब
फॅमिली
त्यांची पण मुलं आहेत.
आहे,
आपण जशी तू काळजी करतेस रोहन रंजिता आले नाही, तशी ते सगळे होते जोडीला आपल्या, त्यांच्या घरून फोन येत होते,
मग
येत होते
तशी आपल्याला जवानांची पण काळजी केली पाहिजे ना, ते पण आपलेच आहेत ना.
खरंच.
मग त्यांचे काय होत असेल, त्याच्यामुळे काही युद्ध थांबलं
काय प्रतीक,
आता ही अं, मारली गेली ती कुठ मारली गेली ती कुठली लोक होती?
ठीक आहे, पण काहीतरी पुढे निघणारच काहीतरी त्याचं.
सगळे आपलेच होते,
सगळे आपलेच होते ना,
सगळे भारतातले, सगळे भारत
मुंबईतले?
कुठले पण असू दे ना,
कुठले पण
सगळे भारतातले होते.
सगळे भारतातले होते,
भारतातले असं
त्यांना कल्पना पण नसेल रे.
मुंबई असो दिल्ली असो, सगळे आपलीच लोक आहेत ना.
त्यांना म्हटलं कल्पना पण नसेल, आपण जाऊ ते परत.
सगळे फिरायला गेले होते ना काश्मीरला.
सगळे फिरायला गेले होते.
आज आपल्यामुळे तिकडे रोजगार मिळतो, सगळं मिळते आणि त्यांच्यावरच हल्ला केला.
त्यांना केलं.
आज स्थानिक लोकांनी सपोर्ट केला असेल म्हणून झाला असेल ना, नाही तर
हो ना.
हो हो, त्याच्याशिवाय कसं होणार.
कसं काय बाहेरची लोक कशी काय मध्ये येऊन मारतील?
मार.
हा, फक्त टुरिझमवर चालते ना.
काश्मीर चालते कशावर? त्याच्यावर चालते ना. मग जसं आपला केळवा कसा आहे, केळवा जो आपला जो एरिया आहे तो पण सेम तसा एरिया, तसा तो काश्मीर एरिया आहे, टुरिझम स्पॉट आहे तो.
हा. पण कसे मारायला त्यांना हिंमत झाली ग. हा खूप वाईट ना.
खूप वाईट पद्धतीने मारलं. आणि
सगळे वाईट नाही आहेत, सगळे वाईट नाही आहेत, पण काही वाईट आहेत ना, त्यांच्यामुळे हे सगळं सगळं घडते.
अशांना पाकिस्तानला कापला पाहिजे, कापला.
त्यातली एक लेडीज बोलली पण ना, मुलगी बोलली ना ती की आम्हाला खाली उतरायला तिकडच्या स्थानिक लोकांनी मदत वगैरे पण केली काही लोकांनी. म्हणजे त्याच्यातले काही वाईट आहेत तर काही चांगले पण होते, पण ते शेवटी घडलंच ना.
चांगले पण आहेत. पण त्यांना मारून काय मिळते आपल्या लोकांना? कारण काय?
आनंद आनंद भेटतो
राग काढतात, राग राग
बिचारे कोणाचे कशात नसेल त्यांची जीव घेतात.
राग.
ह्यांना, पाकिस्तान लोकांना कापला पाहिजे सब.
चांगलं नाही खरंच.
खूप वाईट आहे. आणि हे सगळं राजकारणी आहेत ना तिकडले पाकिस्तानचे, तेच खराब आहे. तेच सगळे चिथावणी देतात, लोक भडकतात आणि हे सगळं करते. आणि आतंकवाद्यांना सपोर्ट करणारे पण तेच आहेत.
तेच आहेत.
सगळे आतंकवादी पाकिस्तानामध्येच काय आहेत.
तेच ना, आता हे आपली पण आहे ती बिचारी पोरं बाळं आई वडील सगळी सोडून.
आणि या युद्धामध्ये ना ह्या टर्कीनी, अझरबैजान सगळ्यांनी जो सपोर्ट केलाय ना, म्हणून मी आणि रंजितांनी एक निर्णय घेतलाय की ह्याच्या पुढे आम्ही कधीही अझरबैजान किंवा टर्कीची कुठलीही टूर करणार नाहीत.
हां, टर्की, अझरबैजान. टर्कीला ट्रिप नाही काढणार.
भले आमच्याकडे लाखो रुपये येऊ देत, हजारो माणसांची बुकिंग येऊ दे, आम्ही अझरबैजानची ट्रिप कधीच करणार नाहीत,
तरी टर्की आणि अझरबैजानची ट्रिप नाही काढणार आम्ही.
हो.
कधीच करणार नाहीत, कधीच आपण करणार नाही त्याच्या पुढे पण कधीच.
येस,
आणि आता ओवी ओरडली मगाशी, <laughs> खेळत खेळत आली होती. कल्याणी आणि प्रथा मामाकडे गेले कल प्रथा तिच्या.
अझरबैजानसाठी आपल्याकडे भरपूर इन्क्वायरी चालू होत्या आणि आपण असं विचार करत होतो की एक तीन महिन्यानंतर अझरबैजानची ट्रिप आपण काढायची, असं
अझरबैजान ॲक्च्युली सीझन फेब्रुवारी चालू होतं, म्हणून आमचं चाललं होतं, डिसिजन घेत होतो आम्ही की आपण ट्रिप लॉन्च करूया. पण आता जे घडते ना, अझरबैजान आणि टर्की कायमचा बायकॉट आणि
लॉन्च करूया असं. चुकून पण नाही जाणार. आणि मी तर सांगते हे फक्त आम्हीच नाही, आमची आपली कंपनी तर खूपच छोटी आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप जस्ट सुरुवात आहे, खूप छोटी आहे. मी तर हे म्हणेल की भारतातल्या जेवढ्या कंपन्या आहेत ज्या बाहेर ट्रिप ट्रॅव्हल वगैरे करत आहेत, ट्रॅव्हल कंपन्यांमध्ये ज्या आहेत, त्या सगळ्यांनी ह्या ट्रिप बंद केल्या पाहिजेत,
बायकॉट.
बॉयकॉट केला पाहिजे. आपल्या पैशाने ही लोक शस्त्र पुरवतात पाकिस्तानला आणि आपले जवान मरतायत, त्याच्यामुळे आपली लोक मरतायत.
बॉयकॉटच केला पाहिजे. हा, आपल्या भारतातल्या सगळ्यांनी बॉयकॉट केलं पाहिजे, कोणच गेलं नाही पाहिजे टर्की आणि अझरबैजानला, बस मग कळेल ह्यांना. कारण की सगळ्यात जास्त फिरणारे जे ट्रॅव्हलर आहेत ते इंडियन आहेत. भारतीय ट्रॅव्हलर सगळ्यात जास्त जास्त कोणी फिरत असेल तर ते फक्त भारतीय आहेत. प्रत्येक देशामध्ये तुम्हाला भारतीयांची संख्या जास्त दिसणार फिरण्यासाठी. मी तर म्हणते बस या दोन देशामध्ये जाऊच नका, बघा त्यांची बरोबर तोंडाचं पाणी सुटेल.
ह्या दोनच देश नाही, अजून जे पण देश जे पण देश पाकिस्तानला सपोर्ट करतायत ना, त्या सगळ्यांना सगळ्यांना बॉयकॉट करून टाका.
त्यांना साथ देतात, युएस पण साथ देतोय ना त्यांना पण, बस जे जे साथ देतात ना
कारण आता युद्धामध्ये आपल्याला कळणार आहे की नक्की कोण कोण भारताच्या बाजूने आहे आणि कोण कोण भारताच्या विरुद्ध आहे.
भारताच्या विरुद्ध आहे. रशिया भारताच्या सोबत आहे ना, रशियामध्ये फिरा.
हा, त्यांना जे पण त्यांना वेपन सप्लाय करतायत ना, त्या सगळ्या देशांना बॉयकॉट करा. आणि ट्रॅव्हल कंपनीज नाही तर प्रत्येकाने हा विचार करा की अझरबैजान, टर्की सोडून पण खूप सारे गोष्टी बघण्यासारखे आहेत जगामध्ये, खूप सारे देश आहेत, दुसरीकडे जा.
प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे.
पण ह्या लोकांना सपोर्ट करून आपल्या पैशाने आपल्याच माणसांना मारायचं काम न करायला पाहिजे. माझ्या मते आपण हे नाहीच केलं पाहिजे.
बरोबर.
काय प्रतीक, तुला काय वाटतंय?
परफेक्ट आहे गोष्ट.
युएस पण ना,
तर हे सगळं असं चालू आहे, त्याच्यामुळे सध्या वातावरण खूप तणावाचं होतं इतके दिवस. आम्ही पण भारतात आल्यावर म्हटलं पहिला व्हिडिओ बनवून सगळ्यांना सांगू की आम्ही स सेफ आहोत. मला खूप जणांच्या कमेंट पण येत होत्या, व्हॉट्सअप मेसेज येत होते की दादा तुम्ही सा आरा सावधानीने या, आरामात या.
मला पण
मी रोहन रंजिता ठाण्याला आले ना, ते पण मागे पुढे आले.
माझी
म्हटलं ती आधी आली ना, हा का लेट आला?
नाही काय झालं माझी
रोहनला सांगितलं तू का लेट आला? हं, तिकडनं आल्याबरोबर त्यांना मी सांगितलं पहिला तुम्ही ठाण्याला थांबू नका, पहिला पालघरला या निघून, तुम्ही तिकडे थांबूच नका, पहिला तुम्ही इथे या, इथे आंघोळी करायला इथे या पाहिजे. तर एवढी मी घाबरलेली, पण जेव्हा ती डोळ्यांनी बघितली त्यांना तेव्हा सांगते समर्था सुखरूप घेऊन आलास रे बाबा. खरंच खूप बरं वाटलं ती दोघं आली. आपली पोरं आपल्याजवळ असलेली बरी कधी पण.
हे असं चाललंय ना काय काय, त्यासाठी भीती वाटते ना.
पहि पहिली आमची आली फ्लाईट आणि दुसऱ्या दिवशी रोहनची फ्लाईट होती.
हो ना, म्हणून म्हणतं.
मी त्यांना रिसीव्ह करायला गेली होती एअरपोर्टवरती आणि अगदी ऑन टाइम आली होती फ्लाईट. दोन दहाची होती, दोन दहाला एक्झॅक्ट आली,
रात्री दोन वाजता पोहोचलो आम्ही.
कितीला आला तू?
दोन वाजून दहा मिनिटांनी
लँड झाली फ्लाईट.
दोनला.
रात्री.
तू पण दोनलाच आली ना रात्रीची ते?
आणि प- मी पहिल्यांदा पहिल्यांदा प्रतीक एकटा ट्रिप घेऊन गेलो होतो, कारण ह्याच्या आधी माझ्या जोडीला रंजिता असायचीच, पण यावेळेला मी एकटा गेलो होतो सिंगापूर मलेशियाला आणि इतकी सुंदर ट्रिप झाली.
नाही, आम्ही लवकर आलो, आम्ही साडेबाराला. ग्रुप मस्त होता सगळा, छान होता.
आणि मी थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर उद्या सकाळी मी सगळ्यांना दाखवतो सिंगापूर मलेशियाला काय काय घडलं. एकच व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला ट्रिप बघायला मिळेल. खूप छान होती, मेंबर्स इतके छान होते ना आमच्या जोडीचे.
मस्त होते, सगळ्यांना भेटले ना मी रात्री दोन तीन वाजता तीन वाजता सगळे बाहेर आले ना, त्या भेटले तीन साडेतीनला ना.
<laughs> ही सगळ्यांना रंजिताला भेटायचं होतं आणि ही रात्री दोन वाजता एअरपोर्टला आली होती भेटायला.
खूप छान सगळ्यांना भेटायला गेली
बरोबर आहे ना.
कसे होते आमचे मेंबर?
आणि सगळे खुश होते, मस्त, खूपच छान होते सगळे.
म्हणजे बाईक म्हणजे बायका नव्हत्या त्याच्या?
मग सगळे होते ना, लेडीज जेंट्स सगळे होते ना,
होते ना, सगळे होते, फॅमिली होती ना.
हो का, सगळे होते, फॅमिली होती.
फॅमिलीच होती ना. और अ, नवीन लग्न झालेली जोडपे पण होती दोन.
वा, छान.
ती दोघं पण, ते पण इतके मस्त होते ना, गोड होते दोघंही जण.
पण सगळ्यांनी विश्वास ठेवला. दादा बोलला ना असं व्यवस्थित जाऊ, कोणी काहीच नाही बोललं. मला विचारलं सगळ्यांनी आपण जाऊ का, मी बोललो हां सगळे हो व्यवस्थित होणार. कोणी परत नाही विचारलं, एवढा विश्वास होता सगळ्यांचा.
मला पण खरं म्हणजे भीती वाटत कशी, ह्याच्यात सांगतात ना विमानं बंद व्हायची आहेत, विमानं बंद व्हायची आहेत. म्हटलं देवा तिकडेच अडकून राहते रे देवा. हीच भीती मला होती जास्त. खूप म्हणजे खूप घाबरलेली मी. सारखा फोन करते, हिचा तर लागतच नव्हता मला, पण रोहनला सारखा फोन करून विचारत होती, रंजिता कशी आहे, रंजिताला फोन लागला का, असंच माझं चालू होतं. प्रतीक सांगतो काही नाही होणार, व्यवस्थित येतील दोघं पण. असे आम्ही.
आता माझ्या पण ओळखीचं आता एक जण गेले होते ना, शिमल्याला गेलेले ओळखीमध्ये.
हम्म.
गेले शिमल्याला, आयुष्यात पहिल्यांदा बसले विमानामध्ये.
हम्म, हम्म.
न तिकडे गेल्यानंतर फ्लाईट बंद.
मग
पोचले, येताना ट्रेनने आले, काय करणार?
मग साईट सीइंग काय बघितलं का नाही? Direct return.
बंद केलं ना नंतर तिकडचं त्या साईडचं
काहीच नाही.
आता एअरपोर्ट सगळे चालू झालेत नॉर्थ इंडियाचे.
सगळं. आता चालू झाले सगळे एअरपोर्ट, आता नॉर्मल झाले.
पण आता झालं सगळं नॉर्मल.
नॉर्मल झालंय, पण सरकार सरकारचे विचार चालू आहेत, प्लान चालू आहेत, ते लोक बरोबर
काय सांगू शक सांगू पण शकत नाही.
काहीतरी करणार, डिसिजन घेणार.
बदला घेणार. आपल्या लोकांना मारला सोडणार नाही त्यांना, असंच बदला त्याचा घेतला जाईल पक्का.
बरोबरच आहे.
पण हसायला येते त्या पाकिस्तान्यांवर. तू व्हिडिओज बघितले नसतील, त्यांना असं वाटते आम्ही युद्ध जिंकलंय.
बघितलं, एवढं बघितलं मी.
तुम्ही आतंकवाद्यांना ब- शरण म्हणजे त्यांना राहायला जागा देताय पाकिस्तानात, ते दुसऱ्या देशात जाऊन आपल्या देशातल्या लोकांना मारतायत आणि हे लोक खुश होत आहेत की आम्ही युद्ध जिंकलं.
हो,
हा, ह्याच्यावरून कळते ना ह्यांची मेंटॅलिटी काय असेल ती.
बावळट.
तेच ना. अरे पण मेल्यांदो, कोणाची आई गेली, कोणाचा बाबा गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा बहीण गेली, लाजा कशा नाही मेल्यांना वाटत? हा, फिरायला गेली का तुम्हाला मारण्यासाठी पाठवलेली? शी.
आपल्या देशातला माणूस कधीच असं कोणाला मारणार नाही.
खरंच नाही मारणार, खरंच नाही मारणार.
भले मग तो कोणी असो, भले तो कोणी असो.
हो ना. आणि त्यांच्यावर असा भ्याड हल्ला केला या लोकांनी. हा,
खूप चुकीचं केलं.
त्यांच्याकडे गेले का त्यांच्या दादा गेले, ती लोक आली तर आपण करू का असं?
तरी
त्यांच्याकडे नाही, आपल्या देशातच गेले होते फिरायला, कोणी बाहेर नव्हतं गेलं.
अहो आई आपल्या देशात गेले.
आपल्याच देशात गेलेले.
हा, काश्मीर आपल्या देशात येतं, आपल्या देशातच फिरायला.
आपला काश्मीर आहे तसा त्यांनी आपला काश्मीरचा भाग बळकावलेला आहे
हा.
हा,
पाकिस्ताननी.
ठीक आहे, आपल्याच देशाचा भाग त्यांनी बळकावलेला आहे तिथे आणि त्याला म्हणतात पाकव्याप्त काश्मीर, पी ओ के. ओके, तो आपला भाग आहे आणि इंडियन मिलिटरी तो जिंकणार लवकरच, हे पण पक्का आहे.
हां.
हा तुझी जागा आहे आणि तुझ्या जागेवर दुसरा कोणी कब्जा केला आहे ते योग्य आहे का?
नाही.
त्यांनी आपली जागा घेतली आहे ती.
तशीच गोष्ट आहे ती.
मग इथे येऊन हुशाऱ्या केल्या ते.
हा काश्मीर पण आपलाच आहे आणि त्यांच्याकडे जो काश्मीर आहे तो पण आपलाच आहे.
मग इथे येऊन हुशाऱ्या केल्या ते.
हम्म.
हा, म्हणजे किती बेकार लोक असतील.
मुंबई जसा हल्ला केला होता ना, चोरून येऊन घुसून आणि लोकांना मारलं होतं, तेच त्यांनी काश्मीरमध्ये केलं.
ते नाही का हॉटेलमध्ये केलं होतं ताजमहल.
त्यांना त्यांना सनी देओल पाहिजे. हँड हँडपंप उचलायला,
सनी देओलच पाहिजे.
प्रत्येक आपला सिटीजन, देशातला नागरिक सनी देओल बनला ना, त्यांची काय हिंमत होणार आहे?
हँडपंप उचलला बस झाले.
हो.
तर सगळं काही ठीकठाक आहे.
खूप चुकीचं झालं.
कल्याणी आणि प्रथा तिच्या मामाकडे गेले, ती येईल दोन तीन दिवसामध्ये. ओवी टी व्ही बघते आणि आम्ही सगळे आहोत. आणि आता लवकरच युरोपसाठी खूप जण विचारतात, तर युरोपची ट्रिप आमची होणार आहे.
व्यवस्थित आहोत आणि
सत्तावीस तारखेला आम्ही चाललो आहे युरोपला आणि तुम्हाला Netherland, Switzerland, Italy, France, Austria, Vatican सगळं पाहायला मिळणार आहे.
पॅरिस
पॅरिस पाहायला मिळेल, रोम पाहायला मिळेल, व्हिएन्ना बघायला मिळेल, ॲम्स्टरडॅम बघायला
पॅरिस पाहायला मिळणार आहे.
आम्हाला बघायला भेटेल, आम्हाला बघायला भेटेल.
मिळेल, सगळं बघायला मिळेल तुम्हाला. तर जस्ट वेट अँड वॉच. पंधरा दिवसासाठी आम्ही युरोपमध्ये असणार आहोत जवळपास. आई,
युरोप टूर ही आपली पहिली टूर आहे, व्हिडिओ काढायची करायची
हा
हो हो, युरोपची पहिली टूर आहे
पहिली
मग व्यवस्थित काढणार हो,
ना.
आपली टूर आहे.
आपली पहिली टूर आहे,
आता ह्याच्या पुढची युरोप टूर
खरं मग
स्पेशल असणार.
होईल पुढच्या वर्षी मेमध्ये.
हं.
त्याच्या बुकिंग पण आपण सुरू करणार आहोत, म्हणजे तुम्हाला पेमेंटसाठी पण वेळ मिळेल वर्षभराचा. तर ही युरोप ट्रिप पहिली असणार आहे म्हणून स्पेशल असणार आहे, बरोबर?
येस, बरोबर.
स्पेशल असे मग सरप्राईज पण असतील त्यामध्ये.
हो आहे ना, सगळं काही आहे, पण देश सगळ्यात पहिला. जर का काही परिस्थिती आली तर आपण नक्कीच विचार करू त्याच्यावर. पण सध्या तरी आम्हाला सांगितलेलं आहे की गो अहेड, सगळे एअरपोर्ट चालू आहेत आणि आम्ही वाया कुवेत जाणार आहोत.
सगळं आहे. हां,
कुवेत एअरलाईनची फ्लाईट आहे. कुवेतचं चलन माहिती आहे ना तुला? जगात सगळ्यात महाग
यस यस, सबसे महंगा.
ती
सगळ्यात महाग आहे
कुवेतचं आहे आणि आम्ही कुवेत एअरलाईन जाणार आहोत.
कोणती तुम्ही सांगितली?
हां,
तर तुम्ही कोणती विमानं सांगितली त्यात जाऊच नका. आता विचारच नका करू.
विमान नाही, त्यांचे विमानच काय, त्यांचे प्रॉडक्टच काय, त्यांच्या देशातच नाही जाणार आम्ही.
विमान. देशातच नाही जायचं आता.
नका जाऊ, नका जाऊ.
आपल्या कंपनीकडून त्यांचा देश बॅन, परमनंट बॅन.
हो, नकोच नकोच नकोच, अजिबात जाऊ नका तिकडे. त्या विमानातच जाऊ नका तर.
अशा वेळेला कळते आपलं कोण आणि परकं कोण, बरोबर?
हो.
बरोबर आहे.
तर मंडळी, बस तुम्हाला हीच इन्फॉर्मेशन द्यायची होती. I hope message पोचला असेल. देश सगळ्यात पहिला, बाकी सगळ्यात नंतर, बरोबर?
हो. हो.
पहिले मेरा देश,
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता.
माझा देश, माझा धर्म आणि माझं कुटुंब.
भारत माता की जय.
जय
जय.
उद्या सकाळी नऊ वाजता भेटूया सिंगापूर मलेशियाच्या व्हिडिओसोबत.
इन्कलाब, इन्कलाब,
नाही, भारत माता की जय.
भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद.
अरे इन्कलाब जिंदाबाद. तो
इंदा हा, इन्कलाब जिंदाबाद.
जिंदा जिंदाबाद.
हा.
भारत माता की जय.
जय हिंद, जय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.